मंडळी नमस्कार. मंडळी, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीचा फॉर्म्युला तयार होत असताना महाविकास आघाडीसाठी vanchit bahujan aghadi पक्ष हा अतिशय महत्त्वाचा मानला जात होता. अशा अनेक मतदारसंघात आढावा घेतला असता जिथे वंचित बहुजन आघाडीची ताकद मोठी आहे, त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना सोबत न घेतल्यास महाविकास आघाडीचा प्रयोग गंडू शकतो अशी शक्यता सर्वच राजकीय विश्लेषकांकडून केली जात होती. कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला ज्या पद्धतीनं फटका बसला होता तो पाहता vanchit किती महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला देखील कळून चुकलं होतं. म्हणूनच कोणत्याही पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांना सोबत घेतलं पाहिजे असं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना सारखं वाटत होतं. इतकंच नाही तर अनेक महाविकास आघाडीच्या समर्थक असणाऱ्या विचारवंत आणि लेखकांनीही वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीसोबत घ्यावं नाहीतर त्याचे परिणाम निकालात वाईट येतील असे संकेतही दिले होते. मात्र जागा वाटपाचं घोंगडं आणि किमान समान कार्यक्रम याच्यावर होणारा विचार विनिमय पुढे न गेल्यानं vanchit bahujan aghadi महाविकास आघाडीसोबत गेली नाही. महाविकास आघाडीमध्ये वंचितचा प्रवेश होणार नाही हे कळल्यानंतर त्याचा फटका हा महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेला बसेल, काँग्रेसला बसेल असेही अंदाज राजकीय विश्लेषकांनी केले होते. मात्र प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात केल्यानंतर vanchit फॅक्टर फारसा प्रभावी ठरलाच नाही असा आश्चर्यकारक निकाल आले आणि महाविकास आघाडीनं तब्बल तीसच्या वरती जागा महाराष्ट्रात जिंकल्या. वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव हा कशामुळे कमी झाला, त्याची कारणं काय आहेत या गोष्टींची चर्चा देखील होऊ लागल्या, मोठ्या प्रमाणात केल्या जात होत्या. अर्थातच प्रकाश आंबेडकरांना देखील वंचितनं कमी झालेलं मताधिक्य हे धक्का देणारं ठरलं. वंचित बहुजन आघाडीनं लढवलेल्या अडतीस जागांपैकी त्यांच्या छत्तीस जागांवरच्या उमेदवारांचं डिपॉझिट देखील जप्त झालं. गेल्यावेळी काँग्रेस आणि आघाडीला घाम फोडणाऱ्या वंचितचं यंदा पानिपत कसं झालं, आंबेडकरांचं कुठं चुकलं याच्या मोठ्या चर्चा देखील होत आहेत. गतवेळेला लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीनं तब्बल चाळीस लाखांच्या वरती मतदान घेतलं होतं. मात्र यावेळी वंचितच्या एकूण मतांची बेरीज ही पंधरा लाख पंचावन्न हजार चारशे एक इतकीच झाली. विशेष म्हणजे अकोल्यातून prakash ambedkar आणि हिंगोलीतून बी डी चव्हाण हे दोन उमेदवार सोडले तर इतर छत्तीस उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. अनेक जागांवर वंचितच्या उमेदवारांना दहा हजार मतांचाही आकडा गाठता आलेला नाही. त्यामुळे गतवेळी सात टक्क्यांच्या जवळ असलेला वंचितचा वोट शेअर या निवडणुकीत तीन पूर्णांक सदुसष्ट इतका खाली आला. त्यातल्या त्यात दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत तो थोडा खाली आला होता. तेव्हाचा वोट शेअर हा चार पूर्णांक अठ्ठावन्न इतका खाली आला होता. prakash ambedkar यांना महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाकडून मोठे प्रयत्न केले जात होते. मात्र या तीन पक्षामध्ये जागा वाटपावरून असणारा वाद अगोदर तुम्ही मिटवावा, नंतर आम्ही तुम्हाला आमच्या जागांबद्दल कळवतो अशी वक्तव्य सातत्यानं prakash ambedkar आणि त्यांच्या पक्षाच्या वतीनं करण्यात येत होती.
यासोबतच महाविकास आघाडीच्या होणाऱ्या बैठकांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांना टाळलं जातंय असे आरोपही त्यांच्या पक्षाकडून होत होते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जाण्याबद्दल प्रकाश आंबेडकरांच्या मनात संभ्रम होता. महाविकास आघाडीकडून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत आंबेडकरांची आम्ही वाट पाहू असं सगळेच महाविकास आघाडीचे प्रमुख नेते म्हणत होते. मात्र शेवटपर्यंतही वंचित बहुजन आघाडीचा समावेश महाविकास आघाडीमध्ये झालाच नाही आणि तिथूनच एकटा चलो अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतली. यानंतर लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांवर आपण उमेदवार देणार आहोत, आपले उमेदवार तयार आहेत असे वक्तव्य सातत्यानं प्रकाश आंबेडकर करत होते. मात्र प्रत्यक्षात बारामती, यवतमाळ, वाशिम, रामटेक आदी मतदारसंघात उमेदवार दिल्यानंतर काही कारणानं त्यांनी उमेदवारी मागे घेतली, तर काही ठिकाणी उमेदवार बदलून दिला. सोलापूर लोकसभेला दिलेल्या उमेदवाराने परस्पर आपली उमेदवारी मागे घेतली, तर धुळे लोकसभेला दिलेल्या उमेदवाराचा अर्ज तांत्रिक कारणानं रद्द झाला. या कारणामुळे वंचित बहुजन आघाडीचे अनेक ठिकाणचे उमेदवार हे कमी झाले. तसंच बारामती, कोल्हापूर, नागपूर इथल्या उमेद महाविकास आघाडीच्या उमेदवारांना काही जागांसाठी प्रकाश आंबेडकरांनी जाहीर पाठिंबाही दिला. त्यामुळे मतदारांमध्ये त्यांच्या पक्षाबद्दल असणारा संभ्रम आणखीच वाढत असल्याचं बोललं जात होतं. हे देखील वंचितच्या पराभवाचं एक कारण आहे असं बोललं जात आहे. प्रत्यक्ष निवडणुकीच्या टप्प्यांना सुरुवात झाल्यानंतर महाविकास आघाडीनं तयार केलेला अजेंडा हा लोकांच्या पसंतीस देखील पडत होता. भाजप केंद्रात तिसऱ्यांदा सत्तेत आलं तर संविधान बदललं जाईल असा प्रचार इंडिया आघाडीच्या आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सातत्यानं होत होता आणि हाच प्रचार लोकांना आवडला. विशेष म्हणजे वंचित आणि दलित मतदारांनीही संविधान बचाव हा अजेंडा त्यांना आवडल्यानं हे मतदार देखील महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे वळल्याची चर्चा आहे. त्यामुळे आंबेडकरांकडे असणारं मतदान हे महाविकास आघाडीकडे वळतं झालं. गतवेळेच्या लोकसभेला वंचितनं दिलेल्या उमेदवारांमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे राज्यात अनेक अर्थात akola, नांदेड, सोलापूर, सांगली, परभणी आदी ठिकाणच्या जागांवर फटका बसला आणि महायुतीचे उमेदवार तिथून निवडून आले होते. त्यामुळे काँग्रेस आघाडीनं वंचित बहुजन आघाडीवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला. त्यानंतर राज्यात झालेल्या विधानसभा असतील किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, इथंही वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला अनेक जागांवर पराभव स्वीकारावा लागला आणि तिथंही भाजप शिवसेनेचे उमेदवार त्या काळी विजयी झाले. त्यामुळे vanchit bahujan aghadi कुठेतरी भाजपची बी टीम असल्याचा प्रचार काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीनं केला आणि या प्रचाराचा फटका देखील वंचित बहुजन आघाडीला यंदाच्या निवडणुकीत बसल्याच्या चर्चा आहेत. यासोबतच वंचित आघाडीनं दिलेला सोलापूर इथला उमेदवार असेल किंवा अनेक दलित वंचितांच्या संघटना असतील, त्यांनी vanchit bahujan aghadi स्वतंत्र लढली तर त्याचा थेट परिणाम हा महाविकास आघाडीला होईल आणि त्यामुळे भाजप उमेदवार निवडून येतील अशी भूमिका आपण घेणार नाही असं स्पष्ट मत व्यक्त केलं आणि तेही वंचित दलित मतदारांना आवडलेलं दिसलं. या सगळ्या कारणांचा राजकीय विश्लेषकांकडून आता आढावा घेतला जातोय आणि हीच सगळी कारणं एकत्रित जर केली तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचं डिपॉझिट का जप्त झालं, त्यांच्या पराभवाची उत्तरं देखील यात सापडू शकतात असं राजकीय तज्ज्ञ आता म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणावर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची.